कोविड काळात खिचडीमध्ये घोटाळा, बॉडी बॅग्स खरेदीमध्ये घोटाळा करणारे खरे भ्रष्टाचारी असून त्यांना शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका टिप्पणी करण्याचा अधिकारच नाही, असा हल्लाबोल शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी उबाठा गटावर केलाय. ठाण्यातील आनंदाश्रम इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. खासदार म्हस्के म्हणाले की आपण महापौर असताना ठाणे महापालिकेनं करोना काळात साडेतीनशे रुपयांनी बॉडी बॅगची खरेदी केली, मात्र त्याच कंपनीची बॉडी बॅग मुंबई महापालिकेनं सात हजार रुपयांना खरेदी केली. खिचडी घोटाळ्यात सूरज चव्हाण जेलमध्ये गेला, तो कुणाचा मित्र आहे? पत्राचाळ घोटाळ्यात संजय राऊत जेलमध्ये गेले, त्यामुळे भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिंदे यांच्यावर बोलण्याचा आणि टीका करण्याचा अधिकार नाही, असं खासदार म्हस्के यांनी खडसावलंय. महाविकास आघाडी सरकारमध्ये मुंबईच्या नियोजन बैठकीत नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना डावललं जात होतं, असा गौप्यस्फोट खासदार म्हस्के यांनी यावेळेला केला. या संदर्भात संजय राऊत यांच्याकडे विचारलं असता मुंबई महापालिका हा विषय ठाकरे फॅमिलीचा आहे, सर्व निर्णय ठाकरे फॅमिली आणि मित्रपरिवार घेणार. एकनाथ शिंदेंना सांग मुंबई महापालिकेत लक्ष घालू नका, हा माझा निरोप दे, असं वक्तव्य राऊत यांनी केल्याचा दावा खासदार म्हस्के यांनी केलाय. खासदार म्हस्के म्हणाले की संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांचा कायम द्वेष केला. राऊत यांच्या मुलाखतीमुळेच दिघे यांना टाळा लागला, त्यामुळे राऊत यांच्या स्वप्नात धर्मवीर आनंद दिघे जाणं कधीच शक्य नाही, असं खासदार म्हस्के म्हणाले. याउलट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आपल्या स्वप्नात आले होते, असं खासदार म्हस्के म्हणाले. बाळासाहेबांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुसळधार पावसातही मुंबई आणि ठाण्यात केलेल्या कामाचं कौतुक केलं, असं खासदार म्हस्के म्हणाले.
शिंदे यांचा उल्लेख भ्रष्टनाथ शिंदे असा केलेला आहे.
आता मी कालही काही वाहिन्यांवरती बोललो. मला आठवतं आहे, एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री होते, लोकशाही आघाडीचं सरकार होतं. मुंबईच्या नियोजनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना बोलवायचे नाहीत, परस्पर निर्णय घ्यायचे, या संदर्भात हे आमच्या लक्षात येत होतं, दिसून येत होतं. मी स्वतः संजय राऊत यांच्याकडे मी गेलो होतो आणि त्यांना हा प्रश्न मी विचारला होता. त्यावेळी संजय राऊत म्हणाले होते, अरे एकनाथला सांग मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्ष नका घालू, हा माझा निरोप दे. मुंबई महानगरपालिका हा विषय ठाकरे फॅमिलीचा आहे, सर्व निर्णय ठाकरे फॅमिली आणि मित्रपरिवार घेणार, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी माझ्याकडे केलेलं आहे.